कल्याण मतदारसंघात सुद्धा काही ठिकाणी दिसतंय, जिथून जिथून आम्हाला मतं मिळण्याची, आघाडी मिळण्याची शक्यता आहे, तिकडे मतदार खूप मोठ्या संख्येने उतरलेत. मी दुपारपर्यंत सगळ्यांचे मला मेसेज येत होते जे राजकारणाशी संबंधित नाही की उद्धवजी आम्ही मतदान केलेले आहे, उद्धवजी आम्ही मतदान केलेले. नंतर अचानक यायला लागले की आम्ही खूप वेळ थांबून शेवटी निराश होऊन परत गेलेलो आहोत. आम्हाला एकदा, दोनदा, तीनदा आमची आयडेंटिटी विचारली गेली, आतमध्ये खूप विलंब लावला जातोय. तर हा विलंब हा काही योग्य नाहीये. आणि
निवडणूक आयोग जे आहेत, माणसं जे आहेत, अधिकारी आहेत, 6 नंतर नाही थांबले किंवा थांबायला हे त्यांना कायद्याने थांबावंच लागेल.
नाही, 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 असं नाही, असं थांबू शकत नाही, त्यांना बाहेरच नाही पडू देणार, असं होत नाही. जोपर्यंत मग रात्री 10 वाजले तरी ग्रामीण भागात वाजलेत, पण मी तर म्हणतो असा जर विलंब लावला तर उद्या पहाटे सूर्योदय झाला तरी देखील मतदान होत नाही पूर्ण, तोपर्यंत हे बाहेर पडू शकणार नाही.
उद्धव जी, अभी 10 मिनट बचे हैं, 10 मिनट बचे हैं, आप बोल रहे हैं कि अभी 10 मिनट बचे हैं,
चला, नहीं, 10 मिनट नहीं, 6 बजे तक, 6 बजे तक.
सॉरी, एक घंटा बचे। आपको नहीं लगता कि लेट हुआ है? आप इसके बारे में इलेक्शन कमीशन के पास जाएंगे या फिर कोर्ट में भी दाद मांगेंगे?
नहीं, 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 सुनो, पहली बात तो यह कि 1 घंटा बाकी है और हर एक के घर के नजदीक मतदान केंद्र है और काफी सारे लोग जो निराश होकर लौट गए होंगे, गुस्सा होकर लौट गए होंगे, उनको मैं आवाहन कर रहा हूं, विनती कर रहा हूं कि कृपा कर कर आप वापस लौटिए, मतदान केंद्र पर जाइए. जब तक आपको वोट दिया नहीं जाता तब तक वो केंद्र बंद हो नहीं सकता. रात को भले 10 बजे, 12 बजे, कल सुबह 7 भी बजे, लेकिन आखिरी जो मतदाता है जो 6 बजे के पहले वहां अंदर जाएगा नहीं, जाएगा, उसको मत देने के बिना वो केंद्र बंद नहीं हो सकता. ठीक है, चल, हाँ चल, हाँ चल, हाँ चलिए, चला.
तर आपण पाहतो यावेळेस uddhav thackeray यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि मतदान केंद्रातून मतदान न करता बाहेर पडू नका असं आवाहन यावेळेस.